नमस्कार. बऱ्याचशा दिवसापासून अपेक्षित आणि चर्चेत असलेली रंजितसर निंबाळकर यांचा सर्जा याची बिनजोडची शर्यत होणार होती, परंतु ती शर्यत आता सर्जा आणि दुसऱ्याच बैलाचं नाव घेऊन सांगण्यात येत आहे आणि ही शर्यत आता होणार आहे 31 डिसेंबर रोजी रविवारी. तर मित्रांनो, ही शर्यत अशी आहे, रंजितसर निंबाळकर यांचा सर्जा आणि दीपेश जालेंदर पाटील दावडी यांचा पब्लिकला धावणारा लक्षा अशी ही शर्यत सांगण्यात येत आहे. परंतु या अगोदर सर्जा आणि मथुरची शर्यत बिनजोडची होणार होती, ही सर्वत्र चर्चा अजूनपर्यंत आहे. परंतु येथे मथुरचे नाव न सांगता आणि सर्जेच्या बरोबर कोणता बैल पळणार आहे त्याचेसुद्धा नाव सांगितले नसून ही बिनजोडची शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, ही बिनजोडची शर्यत होणार आहे शेलूच्या बिनजोडच्या फाटीवर. शेलू येथे ही बिनजोडची शर्यत होणार आहे. तर पाहूया एकंदरीत सर्जा आणि मथुरची शर्यत होते का, की सर्जा आणि लक्षा यांचीच शर्यत होते किंवा इतर त्यांना कोणी जोड आहेत, हे नंतरच आपणास समजणार आहे. रविवारी शेलूच्या फाटीवर हे सर्व काही आपणास समजणार आहे. त्या अगोदर अंदाज लावणे चुकीचे ठरेल. त्यानंतर आपण पाहूया की नामदार केसरीच्या मैदानावर सासवड येथे बकासूर आणि कन्हैया यांचा पैरा होता आणि गट पास करता वेळेस बकासूरच्या गाडीनी थोडा मार खाला, म्हणजेच बकासूरच्या गाडीला एक गाडी दुसरी आडवी आली आणि थोड्या अंतराने म्हणजे सीमारेषेच्या पलीकडे जाऊन बकासूर हा ऑटोमॅटिक पडला आणि परत त्याच वेगाने उठून धावत होता. अशा प्रकारे बकासूरला सुद्धा थोडे लागलेले आहे. तर मित्रांनो, बकासूर प्रेमी हे खूप अपेक्षित आहेत की बकासूर लवकर बरा हो, कारण पुढे येणारी मैदाने त्याच्या हातातून जाऊ शकतात, म्हणून लवकर बरा होईल हीच आपण आता अपेक्षा करूया. तर मित्रांनो, या बिनजोडच्या शर्यतीमध्ये सर्जेच्या बरोबर बकासूर तर येऊ शकत नाही, कारण बकासूर हा आजारी आहे. तर सर्जा विरुद्ध कोणता नक्की बैल पळणार हे काही समजत नाही. सध्या सर्जा आणि लक्षा असे सांगितण्यात येत आहे, परंतु प्रत्यक्षात आपणास रविवारी हे सर्व काही समजणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओ.